आयुष्यात या गोष्टी कधीही कोणाला सांगू नका, त्या फक्त आणि फक्त तुमच्यापुरत्या मर्यादित ठेवा. आपल्याला सवय असते आयुष्यातील सगळ्याच गोष्टी आपण कुणाला ना कुणाला शेअर करत असतो, परंतु आपल्या आयुष्यात अशा काही गोष्टी असतात ज्या फक्त आपल्यापुरत्याच मर्यादित असायला हव्यात, पण तरीही आपण त्या मर्यादित न ठेवता इतरांना सांगतो आणि त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. अशाच काही गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला कधी असं काही झालंय का? तुम्ही कोणाला तरी मनापासून काही सांगता आणि काही दिवसातच तीच गोष्ट समोरच्याकडून तुमच्या विरोधात वापरली जाते, तुमची फसवणूक होते. लोकांना सगळं सांगणं म्हणजे तुमच्या आयुष्याचं रिमोट कंट्रोल त्यांच्याकडे देण्यासारखं आहे. आजकालचा हुशार माणूस शांत बसतो म्हणजे तो कमकुवत नाही, त्याला सगळं माहीत असतं, पण तो ते कोणालाही सांगत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा गोष्टी सांगणार आहे ज्या तुम्ही तुमच्या शेवटच्या श्वासापर्यंत कुणालाही सांगू नयेत, कारण त्या गोष्टी तुम्हाला अपमानांपासून वाचवतील, फसवणूक करून तुमचं आयुष्य बिघडवणाऱ्यांपासून वाचवतील आणि ज्यांना शांतता, सन्मान आणि यश हवंय त्यांना या गोष्टी लक्षात ठेवून तसं वागायचं आहे. नाहीतर लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य खाक होऊ शकतं. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, तुमच्या स्वप्नांबद्दल लोकांना सांगू नका. खरं तर तुझी स्वप्न काय आहेत हे कुणीही अगदी सहज विचारतं तेव्हा आपण सहजपणे सांगून जातो की आपली स्वप्न काय आहेत. पण कधीकधी आपली स्वप्न ऐकून लोक आपली मजा उडवतात, आपल्यावर हसतात. तुझी लायकी काय आणि तू स्वप्न काय बघतोयस, हे सगळं तुझ्या आवाक्याबाहेर आहे असं म्हणतात आणि आपलं हसू होतं. तुम्ही काही मोठं करायचं ठरवलंय, व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा परदेशात काही कामासाठी जायचं आहे, हे सगळं फक्त स्वप्न आहे. पण जर ते अजून पूर्ण झालं नाही तर लोकांना सांगू नका. काही लोक तुमच्यावर हसतील, काही समोर नाही पण मागे हसतीलच. म्हणून लक्षात ठेवा, स्वप्न पूर्ण झाल्यानंतरच बोला, त्यापूर्वी नाही. कारण लोक बोलण्यापेक्षा आपण केलेल्या कृतीवर जास्त लक्ष देतात आणि त्यातून आलेल्या रिझल्टवर. म्हणून आपली स्वप्न बोलून न दाखवता ती पूर्ण करून दाखवावीत.
नंबर 2, मी किती स्ट्रगल केला, काय काय भोगलं आहे हे लोकांसमोर रडगाणं गाऊ नका. हो, रडगाणं, कारण आपला संघर्ष इतरांसाठी रडगाणं असतं, त्यात कोणाला काही इंटरेस्ट नसतो. तुम्ही यश कसं मिळवलं याला लोकांच्या मते काही किंमत नाही. तुम्ही यश मिळवलं आहे का नाही, तुम्ही यशस्वी आहात की नाही इतकंच लोक पाहतात. पण अपयश आलं तर ते का आलं आणि यश मिळालं तरी त्यामागे काय संघर्ष आहे, तुमचा याच्याशी जगाला काहीही घेणं देणं नाही. म्हणून जगाला तुमच्या संघर्षाबद्दल सांगू नका. किती वेळा उपाशी राहिलात, किती वेळा अपमान सहन केला, किती वेळा डोळ्यात अश्रू आले, हे सगळं तुमच्या मनातच ठीक आहे. तुमचा संघर्ष फक्त मनात ठेवा, लोकांना सांगू नका. त्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष द्या. यश तेव्हा असतं जेव्हा लोक आपोआप विचारायला येतात. जोपर्यंत एखादा व्यक्ती यशस्वी होत नाही तोपर्यंत कोणी त्याला फार विचारत नाही, भाव देत नाही. नंबर 3, आपली पुढील योजना काय आहे? भविष्यातील योजना आधीपासून लोकांना सांगू नका. लोक या गोष्टीचा 100% फायदा घेऊ शकतात. तुमची योजना ऐकून समोरचा तुमच्या अगोदर त्या योजनेवर काम करेल आणि तुमच्या अगोदर त्याने कसं करून दाखवलं हे सांगेल. कुठे गुंतवणूक करायची असेल, काही नवीन आयडिया असतील आणि त्या तुम्ही अगोदरच उघड केल्या तर काही लोक जाणून बुजून तुमचं काम अडवण्याचा प्रयत्न करतात. समजा तुम्ही कुठे नोकरीसाठी अर्ज केला आणि तुमच्या मित्रांना सांगितलं, तोपर्यंत कुणीतरी दुसरा तिथे पोहोचेल आणि तुमची संधी जाईल. अशा बऱ्याचशा गोष्टी आणि संधी आपल्या हातातून निघून जातात. म्हणून काम पूर्ण होईपर्यंत लोकांना काही सांगू नका. शांततेत आपलं काम चालू ठेवा. नंबर 4, आपला झालेला अपमान आणि आपलं अपयश हे परत परत उगाळत बसायचं नाही. जुनी अपमानाची गोष्ट पुन्हा पुन्हा करायची नाही. सतत लोकांना सांगत बसल्याने की तुम्हाला इतरांनी अपमानित केलं किंवा फसवलं, तुम्हाला कमकुवत आणि दुर्बल वाटतं आणि काही दिवसांनी लोक तुम्हाला या तुमच्या भूतकाळातील गोष्टी ऐकवत बसतील, ज्यामुळे आपण नकारात्मक होऊ शकतो. लोक फक्त चिडवायला येतील. तुमचा अपमान आणि अपयश हे नेहमी तुमच्या समोर मांडत राहतील आणि तुम्ही पुढे जाण्याच्या ऐवजी तुमच्या नकारात्मक विचारांमुळे 4 पावले मागे येता.
म्हणून आपला झालेला अपमान आणि अपयश हे आपल्याला पचवता आलं पाहिजे आणि त्यावर आपल्याला शांततेत काम करता आलं पाहिजे. आणि सगळ्या गोंधळांपासून दूर राहायचं असेल आणि लोकांचे टोमणे सहन करायचे नसतील तर आपली चूक समाजापुढे कधीच उघड करू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो मनुष्य चुका करून शिकतो तोच यशस्वी होत असतो. नंबर 5, आपल्या खाजगी गोष्टी सोशल मीडियावर सार्वजनिक करू नका. जसं की आपले खाजगी फोटो, फॅमिली मेंबर्सचे फोटो किंवा त्यांच्यासोबत असलेले वाद, कुठलीच गोष्ट सार्वजनिक करू नका, कारण लोकांना फक्त तमाशा बघायला आवडतो. तुमच्या खाजगी आयुष्यात डोकावायला त्यांना फार रस असतो. लोकांना अशा गोष्टी टाइमपास म्हणून चर्चा करायला मिळतात आणि त्यातून त्यांचं मनोरंजन होतं. आणि हे लोक फक्त बोलून थांबत नाहीत तर मागे आपली टर उडवतील. सहानुभूती लांबच, उलट आपलं हसू होईल. लोकांना सांगू नका, नाहीतर लोक त्या गोष्टीचा गैरफायदा घेतील आणि तो कोणत्याही प्रकारे घेतला जाऊ शकतो. नंबर 6, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले आर्थिक उत्पन्न. त्या बाबतीत कोणाला काही बोलू नये. आपल्याकडे खूप पैसा असेल तर त्याचा गाजावाजा करू नये. जे काही दानधर्म असेल ते गुप्तपणे करावे. लबाड लोक तुमच्या आर्थिक स्थितीचा फायदा घेऊ शकतात. आपण किती कमावतो, कुठे खर्च करतो, किती खर्च करतो, आपली बचत किती आहे, या सगळ्या गोष्टी फक्त तुमच्यापर्यंत आणि तुमच्या घरच्या लोकांपर्यंत मर्यादित असाव्यात. लोकांना सांगून झालं तर नुकसानच होईल, म्हणून लोकांपासून या गोष्टी कायम लपवाव्या लागतात. नंबर 7, घरातील आपल्या लोकांसोबत झालेले मतभेद किंवा भांडणे. आपल्याच लोकांसोबत आपलं कधीकधी जमत नाही, पटत नाही, आपण भांडण करतो, पण ही भांडणं आपल्या घराबाहेर जाता कामा नये. बाहेरचे लोक त्याचा गैरफायदा घेऊन तुमच्यात आणि तुमच्या घरच्या लोकांमध्ये आणखी जास्त मतभेद निर्माण करतील आणि तुमची भांडणं सुटण्याऐवजी आणखीन वाढतील. म्हणून आपल्या घरातील आपल्या लोकांसोबत असलेले मतभेद आपण बोलून दूर करावेत. तिसऱ्या किंवा बाहेरच्या व्यक्तीला त्यात मध्ये घेऊ नये, मध्ये पडू देऊ नये. या होत्या त्या गोष्टी ज्या तुम्ही कायम तुमच्यापर्यंत मर्यादित ठेवायला हव्यात. कुठल्याही जवळच्या किंवा जवळ म्हणणाऱ्या लोकांना त्या सांगू नयेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.